सोनं आणि चांदी भारतीयांच्या जिव्हाळ्याचा आणि गुंतवणुकीचा सर्वात मोठा आधार. पण सध्या मार्केटमध्ये जे घडतंय त्याने भल्या भल्यांना विचार करायला भाग पाडलाय. तुम्हाला आठवतंय, काही दिवसांपूर्वी सोन्याने एक लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐतिहासिक टप्पा गाठला होता आणि चांदी तर तीन लाखांच्या उंबरठ्यावर होती. पण अचानक असं काय झालं की एक लाख ऐंशी हजारांवरून सोनं आज एक लाख पन्नास हजारांच्या आसपास आले. ही घसरण म्हणजे सामान्यांसाठी खरेदीची संधी आहे की एखादा मोठा आता आर्थिक सापळा येणार आहे? एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात Nirmala Sitharaman यांनी अशा कोणत्या घोषणा केल्या ज्याचा परिणाम तुमच्या खिशावर आणि घरातल्या दागिन्यांवर होणार आहे? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं गेल्या पाच वर्षांच्या आकडेवारीसह आणि तज्ज्ञांच्या तर्कासह जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. सोनं एक लाख ऐंशी हजारांवरून एक लाख पन्नास हजारावर येण्यामागे सर्वात मुख्य कारण म्हणजे जागतिक बाजारातील प्रॉफिट बुकिंग. जेव्हा किमती उच्चांकावर पोहोचल्या तेव्हा मोठ्या जागतिक गुंतवणूकदारांनी सोन्याची विक्री करून नफा कमवण्यास सुरुवात केली. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हने व्याजदरात केलेली वाढ. जेव्हा व्याजदर वाढतात तेव्हा गुंतवणूकदार सोन्यातून पैसे काढून ते डॉलर्समध्ये गुंतवतात, ज्यामुळे सोन्याच्या किमतीवर दबाव येतो. पण ही घसरण कायमस्वरूपी नाही, तर ते एक मार्केट करेक्शन आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण गेल्या पाच वर्षांच्या प्रवासावर एक नजर टाकूया जो थक्क करणार आहे. दोन हजार एकवीस मध्ये सोन्याचा भाव साधारण अठ्ठेचाळीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम असा होता. आज दोन हजार सव्वीस मध्ये तो एक लाख पन्नास हजार आहे. म्हणजे सोन्याने पाच वर्षात दोनशे टक्क्यांहून अधिक परतावा दिला. पण खरी कमाल केली ती चांदीने. दोन हजार एकवीस मध्ये पासष्ट हजार रुपये किलो असलेली चांदी आज तब्बल तीन लाखांच्या आसपास आहे. चांदीमध्ये पाच वर्षात तब्बल तीनशे चाळीस टक्क्यांहून अधिक वाढ झाली. चांदी सोन्यापेक्षा वेगाने का वाढली आहे? कारण याचं साधं उत्तर आहे इंडस्ट्रीयल डिमांड. आज जगभरात सोलर पॅनल्स आणि इलेक्ट्रिक गाड्यांची निर्मिती वाढली आणि या दोन्ही गोष्टींसाठी चांदी ही अनिवार्य असते. जोपर्यंत तंत्रज्ञान वाढत राहील तोपर्यंत चांदीची मागणी आणि किंमत दोन्ही वाढतच राहणार आहे. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये सोन्या चांदीच्या कस्टम ड्युटीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. सहा टक्के ड्युटी कायम ठेवल्यामुळे किमतीत मोठी घसरण होण्याची शक्यता मावळली आहे. पण सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा नियम आणलाय, तो म्हणजे सेल्फ रिपोर्टिंग. आता तुम्हाला तुमच्या I T रिटर्नमध्ये सोन्या चांदीच्या गुंतवणुकीची अधिक सविस्तर माहिती द्यावी लागणार आहे. पण यामुळे सामान्य माणसाने घाबरून जाण्याचं कारण नाही. जुने कायदेशीर नियम आजही लागू आहेत, ते म्हणजे विवाहित महिला पाचशे ग्रॅम, अविवाहित महिला अडीचशे ग्रॅम आणि पुरुष शंभर ग्रॅमपर्यंत सोनं कोणत्याही पुराव्याशिवाय जवळ ठेवू शकतात. बदल फक्त इतकाच आहे की जर तुमची गुंतवणूक या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला त्याचा हिशोब देणं अनिवार्य असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की भविष्यात काय होणार, किमती अजून खाली येणार आहे की पुन्हा वाढणार आहेत? आता तज्ज्ञांच्या मते जोपर्यंत रशिया, युक्रेन आणि मध्य पूर्वेतील तणाव सुरू आहे तोपर्यंत सोन्याचे भाव एक लाख चाळीस हजारांच्या खाली जाण्याची शक्यता अत्यंत कमी. जर जागतिक परिस्थिती निवळली तरच मोठी घसरण होऊ शकते. मात्र दोन हजार सव्वीसच्या अखेरीस सोनं पुन्हा एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारांचा टप्पा गाठू शकतं, तर चांदी साडेतीन लाखांच्या पार जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर ही दीड लाखांची ही जी सध्याची किंमत खरेदीसाठी आहे ती एक चांगली संधी मानली जाते. थोडक्यात सांगायचं तर सोना चांदीचा हा खेळ केवळ देशांतर्गत बजेटवर नाहीये, तर जागतिक राजकारणावर अवलंबून आहे. एक लाख ऐंशी हजारांहून झालेली ही घसरण म्हणजे पुढच्या मोठ्या भरारीसाठी घेतलेली एक माघार असू शकते. तुम्हाला काय वाटतं, या वर्षाच्या शेवटी चांदी तीन लाखांचा आकडा पार करेल का, की सोन्याचे भाव पुन्हा एक लाख ऐंशी हजारांवर जातील? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. ही माहिती पूर्ण तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सविस्तर विश्लेषणासाठी tod Marathila subscribe करायला विसरू नका.